फ्रेंड्स, नमस्कार नमस्कार म्हटलं तर रात्रीचे वाजले 9. तर चला, इथे चाललाय आमचा स्वयंपाक. आता काय म्हणा, पाणी भरू भरू दमलं, शेवटी पाणीच नाही आलं. दुसऱ्याच्या नळाच्या इथून काळशी बादली ह्याच्याने पाणी भरले. त्यांना आलो होतं, आम्हालाच नाही आलं. तर 10-12 कळशी बादल्या भरले, प्यायचं पण भरलं. तर इथे चाललंय आता माझा स्वयंपाक. हिमांशूचं चाललंय, उद्या त्याला जायचे परीक्षाला, त्याची तयारी करतो हे. आणि सगळं काय कशात काय भरायचे, सॅकमध्ये पेन वगैरे आहे ते आहे ना बेटा, सगळी तयारी करतोय. इथे चाललाय माझा स्वयंपाक, इथे चाललाय माझा स्वयंपाक. हे आहे आता गाईला शिळे चपाती द्यायचे. इथे केली मी बेसन पोळी आणि इथे परत केलंय कैरीची लोणची, म्हणजे मेथंबा ह्यांना आवडला. तर हिमांशू म्हटला मम्मी अजून कर, तर मग मी आता इथे करते बेसन पोळी. हे बघा बेसन पोळ्या किती छान झाल्या. म्हटलं जाऊ देत का. आमची तनिष्काला ना नुसती ओरडती, नुसतं ओरडायचं काम असतं, बाकी काही करत नाही. तर ही आम्ही बनवते. हिमांशू व्हिडिओ पकड की मला मोबाईल पकडायचं का व्हिडिओ बनवायचं तेच कळत नाही, की स्वयंपाक बनवायचं मला तेच समजत नाही. आता मी इथे बनवते बेसनचे चिले.
मेथंबा.
ए बेसनचे चिले, मेथंबा नाही.
अच्छा, असं आहे का?
तर मित्रांनो हे बघा इथे मी बनवते बेसन पोळी आणि इथे झालाय मस्तपैकी मसाला भात.
आज पातेल्यात बनवला.
हा आज पातेलं बनवलं. इथे आहे कैरीची मेथंबा,
कैरीचा ग
कैरीचा मेथंबा. आणि ह्या बघा <laughs> बरं बरं, हे बघा किती भारी झाली बेसन पोळी.
लोणची फिमेल झाली आणि मेथंबा मेल झाला.
चला तर मित्रांनो आता हे बघा आमची तनिष्काने टीव्ही
आज किती बघ किती मोबाईल बघा बघा किती बघणार मोबाईल, नुसतं मोबाईल बघते.
लाईट नुसते नुसतं
बघा आमचा व्हिडिओ लावलाय कार्टीने.
नको दिदू. चला तर मित्रांनो आता आम्ही बसणार आहे जेवायला. खूप भूक लागली आहे, जेवण करू.
पाणी कमी घ्या पप्पा, पाणीच कमी आलंय.
का रे प्यायला कमी कशाला काय घ्यायचं? चला हा मित्रांनो हे बघा आता आम्ही बसलोय जेवायला.
बचत.
हे बघा हिमांशू बसलाय.
हे बघा मित्रांनो, मेथंबा आहे, चपाती आहे, बेसनाची पोळी आहे, भात आहे आणि तेज पाणी.
काय हा हा
बघा ना, मला सेपरेट दिलंय.
<laughs> खा मग तेच पान तू.
हे तनिष्का काय करते माहिती का, तिला तेजपान, टमाटा, कढीपत्ता जे काय आणून त्याच्या ताटात सगळं माझ्या ताटात काढते.
बघा आता
आतापर्यंत फक्त तिला तेजपान आलंय,
बघा सगळेजण बसलोय जेवायला. तनिष्का पण बसली आहे. तनिष्काच्या ताटातलं कुणी काय घेतलं तरी तिला काही फरक पडणार नाही,
कारण लक्षच नाही ताट.
कारण ती ताटाकडे बघतच नाही, ती बघते पिक्चरकडे. तर चला इथे मी पण बसली जेवायला मित्रांनो. हे बघा केलेलं आहे मसाला भात वगैरे मस्तपैकी जेवण.
मला मसाला भात जास्ती नाही आवडत, मला खिचडी भात आवडते, म्हणून मी खाते बेसन आणि चपात्या आपल्या आणि हे कैरीचा मेथंबा. तर चला या मित्रांनो जेवायला.